पावसाळ्यात मुंबईकरांचे मोठे हाल होतात. पावसाचे पाणी रेल्वे रुळावर आल्याने मोठी गर्दी होते. या जीवघेण्या गर्दीतून नागरिक रोजचा प्रवास करत असतात. अशातच सोशल मीडियावर सध्या एका लोकल ट्रेनचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करू शकता. हा व्हिडिओ मुंबईकरांच्या जीवनाची व्यथा सांगणारा आहे. ट्रेनमध्ये कितीही गर्दी असली तरी देखील प्रवासी मोटरमनच्या डब्यात बसू शकत नाहीत. मात्र डोंबिवली ट्रेनमध्ये काही प्रवाशांनी मोटरमॅनच्या डब्यातून देखील प्रवास केला. ठाणे आणि त्यापुढे असलेल्या मुंबईच्या उपनगरामध्ये लोकल सेवा तितकीशी चांगली नाही. ट्रेनची संख्या कमी असल्याने कर्जत आणि कसारा मार्गे जाणाऱ्या नागरिकांची मोठी दाणादाण होते. गेल्या महिन्यात मुंबईत मुसळधार पावसाने हजेरी लावली होती. या पावसामुळे रेल्वे सेवा ठप्प झाली होती. ड्रायव्हरच्या सीटमध्ये लोक बसल्याने अनेक लोक हे चुकीचं आहे असं म्हणत आहेत, तर काहींनी कौतुकसुद्धा केलेलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवू शकता.